नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तसा जुनाच आहे, पण गावची आठवण म्हणून मी तुम्हाला एक दाखवते गावच्या ठिकाणी कसे चिकन वडे बनवले जातात. जेव्हा पाहुणे वगैरे येतात तेव्हा खास म्हणजे बेत कोणता तर चिकन वड्याचा असतो. त्याच पद्धतीने मी बनवते. आता वड्याचं पीठ घेतलेलं आहे. वड्याचं पीठ आईच देते माझी. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घ्यायचा, एक कांदा घ्यायचा किसून आणि त्याच्यानंतर गरम मसाला पावडर घेतली आहे थोडीशी. तर हे सगळं मिक्स करून आता आपल्याला मळून ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा मी वाटण बनवते जसं गावाला बनवतात तसं. आता तसं फ्लेमवर असं डायरेक्ट भाजणं चुकीचं आहे, पण असं भाजते मी तरी. तर आता हे वड्याचं पीठ आहे, त्याला बघा मध्ये मी हे करते. तर गावच्या ठिकाणी कसा कोळसा ठेवतात, रात्रभर पीठ ठेवतात ते. तर इथे मी आपली नारळाची हे असते ना ती करवंटी, ती हे केले, जळून घेतले आणि त्याच्यावर तेल टाकलं आहे आणि झाकून ठेवायचं आहे आपल्याला. तोपर्यंत बाकीची कामं आपण करून घ्यायची आहेत. आपल्याला वाटण वगैरे बनवून घ्यायचं आहे, हे ठेवून द्यायचं बाजूला. आता हे खोबरं कांदा वगैरे सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला गॅसवर आणि त्याच्यानंतर मग गरम मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर याची चव काय वेगळीच असते आणि पाट्यावर म्हणजे पाट्यावरचे जे म्हणजे मसाल्याची चव वेगळीच असते. माझ्याकडे पाटा वगैरे सगळं आहे. तर आता कांदे वगैरे भाजून घेऊया आपण आणि गरम मसाला भाजून घ्यायचा आहे. तर आजचा असा मेनू म्हणजे ह्या व्हिडिओमधला काय आहे, कोकणी स्टाईलने आपण म्हणजे गावच्या पद्धतीने चिकन वडे माझ्या आईच्या पद्धतीने. तर हे बघा, आणि गावाला कोकणातले आहेत म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं बनतंच, पण खरंच ह्या जेवणाची चव म्हणजे भाजून केलेला वाटण आणि त्याच्यानंतर असे वडे बनवतात, भारीच लागतं एक नंबर. तर हे सगळे बघा गरम मसाले आहेत, अख्खे गडे गरम मसाले, तर ते आपण भाजून घेऊया. तर हे बघा वाटण हे सगळं आपण मिक्सरला वाटून घ्यायचं. याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आपल्याला आणि वाटून घ्यायचं आहे किंवा पाट्यावर वाटा तुम्ही. टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला नेहमीप्रमाणे मसाले वगैरे ॲड करून चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. तर ही लसूण बघा घेतली पहिली मी, लो सोलून लसूण घ्यायची, ठेचून चांगल्या घ्यायच्या थोड्याफार अशा आणि त्याच्यानंतर झाकण ठेवायचं आपल्याला आणि थोडीशी लालसर अशी होऊन द्यायची, म्हणजे चव बघा एक नंबर येते. त्याच्यानंतर हळद टाकायची आहे, मिरची पावडर टाकायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला वाटण टाकायचं आहे. चिकन मसाला जे आपल्याला म्हणजे आवडेल ते मसाले ॲड करायचे आहेत, पण जास्त नाही, थोडे थोडे असे. तर आता हे जे वाटण आहे ते ॲड करूया आपण याच्यामध्ये, जे भाजून घेतले होतं ते.
वाटण चांगलं म्हणजे सगळं मिक्स करून चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये बघा चिकन मसाला ॲड केला आहे मी आणि परत फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मस्तपैकी फ्राय झालं तेल सुटेपर्यंत किंवा याच्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये तुम्ही कडधान्य म्हणा किंवा भरीत वगैरे सगळं हा एकच वाटण बनतो कोकणामध्ये. आणि आता आपण चिकन ॲड करूया याच्यामध्ये. आणि चिकन ॲड केलं की मस्तपैकी शिजून मग गरम गरम पहिले वडे करून घेऊया. जे एका साईडला चिकन शिजतं आणि एका साईडला वडे असे बनतात, जे कसं एकसाथ झालं की खायला एकदम गरम गरम मजा येते. आता याच्यामध्ये पाणी थोडं ॲड करून मी चांगलं शिजून घ्यायचं आहे आपल्याला, असंच झाकण ठेवून. आणि मग वडे तयार करायला घ्यायचे आहेत आपल्याला. तर गावाकडे कसं सुक्का चिकन आणि रस्सा, रस्सामध्ये पण लसूण भरपूर ॲड करायची म्हणजे छानच लागतं. तर हे पीठ बघा मस्तपैकी आता तयार झालं आहे. खरं म्हणजे हे रात्रीचं ठेवायचं असतं पीठ, तर असंच ठेवलं आहे मी आता. दोन तीन तास ठेवलं तरी चांगलंच तयार होतं. तर हे चांगलं आता परत मळून घ्यायचं आणि दूध पिशवी किंवा रुमाल घ्यायचं, का कोणताही कापड घ्यायचं असा किंवा दूध पिशवी, मी दूध पिशवीवर करते. तर हे मळून घेऊया पहिलं आपण चांगलं. आणि त्याच्यानंतर आता मी काय केलं आहे, अर्धा किलो चिकन बनवलं आहे, तर अर्धा किलो वडे, वड्याचं पीठ घेऊन बरोबर मापात बनवलेलं आहे. तर भरपूर बनतात असं, चार चार पाच जणांसाठी तुम्ही बनवू शकता असं, कारण जर खाणारे असले वडे तर मग असे जास्तच लागतात, पण नाहीतर मग असे मीडियम असे असतील तर मग आमच्यासारखे म्हणजे घरातले तर चांगलेच खातात वडे. आणि वडे म्हटलं कोण नाही खाणार असं, कोकणातले लोकं म्हणजे वडे आणि चिकन म्हणजे फेवरेटच. तर चला आता कढई गरम झाली, त्याच्यामध्ये थोडंसं टाकून बघूया वड्याचं पीठ. तर तेल गरम झालं आता आणि आता आपण वडे तयार करून मग ताट सजवायला घेऊया. तर त्या अगोदर वडे बघा, इकडे वडे बनले की तिकडे एक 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 असे खायला घेऊनच जातात. मला पण आवडतात, पण माझी आई नेहमी बोलते की जेवण आपण बनवतो तेव्हा कधीच खायचं नसतं, जेवण पूर्ण झालं की मग खायला घ्या, जेवायला बसायचंच असतं तेव्हाच खायचं.
तर असं आहे माझ्या, म्हणजे आई सांगते ते मी तुम्हाला सांगते. तर माझ्या आईला अजिबात आवडत नाही असं जेवण बनवताना खाल्लेलं असं आहे. तर बघा वडे पण मस्त फुगत आहेत, क्लॅरिटी थोडीशी हे आहे पण समजून घ्या तुम्ही. तर चला वडे गरम गरम करून घेऊया आपण. आता हे शेवटचे वडा आहे, तर त्याच्यामध्ये असे जेवढे आता मुलं असतात तेवढे दोन, आता माझे दोन मुलं आहेत तर त्यांच्यासाठी मी दोन असे हे करते. लाचचा वडा असो, भाकरी असो, चपाती असो, आमच्या इकडे खायला देत नाही, तुमच्या इकडे पण सांगा असं आहे का. तर चला वडे विडे सगळं तयार झालं बघा, सुक्का चिकन, रस्सा, वडे आणि का.